रामकृष्ण हरी. मी Sangita Kale. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा आज आहे ना, आज इथं कोथिंबीर आमच्या शेजारच्याच वावरात बघा कोथिंबीर उपटतात. अगदी 5-6 माणसं आहेत. बघा किती छान कोथिंबीर आहे, मस्तपैकी. हो का, मी आता कोथिंबीर इथून नेते आणि कोथिंबीर उपटण्याचं बी काम चाललं आहे. जागी जागी बघा ढीक लागल्यात, काही झाकून ठेवलेली आहे. आणि याच्या मस्तपैकी आपण घरी नेऊन वड्या किंवा थालपीठं मस्तपैकी बनवू. कोथिंबीरीचे बरेच प्रकार होतात. किती छान कोथिंबीर आहे, हिरवीगार आहे अगदी. चला आता आपण वड्या बनवायला घेऊया. वड्याला लागणार आहे का साहित्य, पीठ आहे इथं, ते पीठ भाजून घेतलेलं आहे मी. त्याच्यात तांदळाचं बेसन पीठ, परत ज्वारीचं आहे, बाजरीचं आहे, सुके मसाले घेतल्यात. परत हे का वाटून हिरवं वाटण आपल्याला, मिरच्या, लसूण वगैरे ते, परत हावरी तिळे, मीठ आहे, कोथिंबीर आता मी चिरून घेतलेली इथं, कांदा चिरून घेतलेला आहे. आता मी त्याच्यात हे पीठ ओतून घेते. भाजून घेतलेलं पीठ आहे मस्तपैकी खरपूस. आता काय कांदा चिरून घेतलेला आहे ना, हे आपण त्याच्यात टाकून देऊया. आणि कोथिंबीर बी आपली धुवून घेतलेली आहे. आपल्याला लगेच त्याच्यात पाणी वगैरे काहीच ॲड करायचं नाही, कारण की कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, वल्ली आहे. आणि वाटण बी वाटून झालेलं आहे बघा. त्या जिरी, आल्याचा तुकडा, लसूण चांगला मुठभर, हे संपूर्ण बारीक वाटून घेतलेलं आहे. हिरव्या मिरच्या, एवढी छान थालपीठं होतात ना, खूप चवदार होतात. आणि हे बघा चवीनुसार आपण मीठ टाकून देऊ हे संपूर्ण, अगदी परफेक्ट माप आहे. आणि इथं थोडे सुके मसाले घेतलेले आहेत, हळद, धना पावडर, मटन मसाला आणि आपली काश्मीरी मिरची पावडर. हावरी तीळ घेतलेले आहेत, त्याच्यात थोडे टाकलेत मी काही. हावरी तिळाने म्हणजे एक वेगळंच चव लागते बघा. आणि ओवा बी टाकते थोडासा. हावरी तीळ म्हणजे शरीरासाठी खूप म्हणजे चांगलं असतं. चव बी एवढी अप्रतिम लागते ना, खूप म्हणजे खूप छान लागते. तुम्हाला सांगते, हे कांदा आणि कोथिंबीर असं जास्त घातलं ना, आणि पीठ जास्त नाही घालायचं, थोडंच घालायचं. मग बघा किती अशी भारी चव लागते. आणि आपली थालपीठं बी आहे ना खुसखुशीत. आता मी याला थोडीशी पाण्याची गरज आहे, मी थोडंसं ते मिक्सरच्या भांड्यात वाटण वाटलं आणि त्याच्यातच घेतलं आहे पाणी. बघा आता मी मस्तपैकी त्याचा गोळा मळून दाखवते तुम्हाला.
आपल्याला जास्त पाणी टाकायचंच नाही, जसं लागेल ना तसंच थोडंसं म्हणायचं. इथं मी अर्ध्या कपच पाणी घेतलं होतं, तेवढ्याचाच वापर केलेला आहे बघा. हे का मस्तपैकी गोळा मळून झालेला आहे. आता त्याला आहे ना वरून आपण थोडं तेल लावून घेऊ आणि अशी छान थालपीठं बनवून घेऊ बघा. बघा किती छान गोळा तयार झाला आहे आपला. एवढं पीठ दिसत नाही त्याला, कोथिंबीर आणि कांदा जास्त आहे. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला ना मैत्रिणी, नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि कुणी नवीन असेल त्यांनी बी एक सबस्क्राईब करा आणि नक्की माझे व्हिडिओ तुम्ही बघत जा. हे बघा आता मी ना थालपीठ थापून घेते. तर तवा मस्तपैकी तापलेला आहे आपला. हे बघा छान असं गोल गरगरीत पटापट होतात, एकदम पटापट. गरम गरम खायला द्यायची, एक एक करायची. आता हो का मी तव्याला आहे ना तेल लावले, साधारण तेल लावले, जास्त बी नाही लावलं. आता मी हे टाकून देते त्याच्यात. आणि आता आपण त्याला बिळं पाडून घेऊया. आणि हावरी टाकायची आपल्याला त्याच्यावर थोडीशी मस्तपैकी. आपण मळताना बी टाकलेली आहे आणि अशी बी टाकायची, म्हणजे खूप छान, म्हणजे त्याची चव एकदम अप्रतिम लागते बघा. आणि वरून तेल सोडायचं परत, म्हणजे त्या बिळांमध्ये गेलं ना मस्तपैकी ते शिजतं, एकदम अप्रतिम लागतं बघा, खरपूस होतं. आता त्याच्यावर झाकण ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरं बी रेडी करून घेऊया थालपीठ, की आपल्याला लगेच ते झाकण काढायचं आणि त्याला पलटी मारून घ्यायची आता. हे बघा किती छान, आणि लगेच असे सहज निघतात. असं नाही की चौकून कलथा घाला मग ते काढायला, एकदा घातला की ती सहज थालपीठ अशी पटकन निघतात. हे बघा आपल्या इकडे दुसरं बी रेडी झालेलं आहे. अगदी पोटभरीचा नाश्ता हा. दोन जर खाल्ली तर दणदणीत माणूस होते बघा.
आणि तुम्ही माझ्या अशा नवीन नवीन व्हिडिओ बघत जा आणि काय वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तुम्हाला कसा वाटतो माझा हा व्हिडिओ ते बी सांगा. हे बघा, आपलं आता रेडी झालेलं आहे चहा आणि 2 थालपीठं मस्तपैकी. बघा.